नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
नाशिक रोड येथील जेल रोडवर यश ड्रायफ्रूट या नवीन दुकानाचे उद्घाटन आज थाटामाटात पार पडले. शिवसेनेचे माजी उपमहापौर श्री प्रथमेश गीते आणि नगरसेवक श्री प्रशांत दिवे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून दुकानाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे रोशन आढाव, बाळा शिरसाट, पंकज गाडगीळ, पत्रकार भगवान थोरात, कुलदीप आढावसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसेनेचे युवा सेना सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी यश ड्रायफ्रुट्सच्या खैरनार कुटुंबियांना नवीन व्यवसायाबद्दल शुभेच्छा दिल्या. यश ड्रायफ्रुट्स हे दुकान श्री प्रवीण खैरनार यांनी सुरू केलंय. श्री खैरनार हे वीज महापारेषण युनियनमध्ये पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे पुत्र विनय खैरनार हे आंतरराज्यीय कुस्तीपटू असून त्यांनी अनेक पदके पटकावली आहेत. यश ड्रायफ्रूटमध्ये विविध प्रकारचे ड्रायफ्रुट्स, सुकामेवा, खजूर, बदाम, काजू, अक्रोड, अंजीर, पिस्ता आदी वस्तूंचा समावेश असणारे हे सर्व पदार्थ उत्तम दर्जाचे आणि स्वच्छतेने परिपूर्ण असतील असं दुकानांच्या मालकांनी सांगितलंय. ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळावा आणि यश ड्रायफ्रुट्सचा व्यवसाय दिवसेंदिवस वृद्धिंगत हो हीच अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.